एस टी महामंडळातील गंगापूर आगारातील वाहन चालक आणि कंडक्टर हे प्रवाशांना मनमानी करत अरेरावीची भाषा वापरत असून याबाबत व्यवस्थापक यांच्याकडे तक्रार करण्यास गेले असता तक्रारदारावरच गुन्हा दाखल करण्याची व्यवस्थापकानं धमकी दिल्याचा प्रकार गंगापूर आगारात घडल्याचं दिसून येत आहे. गंगापूर आगाराच्या बसने दीपक बाकलीवाल हे छत्रपती संभाजीनगरवरून ढोरेगाव येथे प्रवास करत असताना ढोरेगावच्या पाठीमागेच चालकानं बस थांबवली. तेव्हा दीपक बाकलीवाल यांनी वाहक आणि कंडक्टरला विनंती करून आपण ढोरेगाव स्टॉपवरतीच बस थांबवावी, त्या ठिकाणी विद्यार्थी देखील मोठ्या प्रमाणात उभे आहे, ते इथपर्यंत पळत येतात, तेव्हा अपघात होण्याची देखील शक्यता असते, अशी बाकलीवाल यांनी चालकाला विनंती केली असता चालक सुनील घटे आणि वाहक राहुल भगत यांनी दीपक बाकलीवाल यांना अरेरावीची भाषा वापरत अपमानास्पद वागणूक देत बसमधून उतरायचं तर उतर, नाहीतर तुला गंगापूरला घेऊन जाईल अशी भाषा वापरली. त्यावेळी दीपक बाकलीवाल यांना ते गंगापूरला घेऊन गेले आणि बळजबरीनं गंगापूरचं तिकीट काढलं. दीपक बाकलीवाल यांनी आगाराच्या व्यवस्थापकांना याबाबत तक्रार केली असता व्यवस्थापकांनी देखील प्रवाशाचं काहीही ऐकून न घेता तक्रार करणाऱ्या प्रवाशांनाच अपमानास्पद वागणूक देत तुमच्यावरच पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करीन अशी भाषा वापरली. अशी लेखी तक्रार प्रवासी दीपक बाकलीवाल यांनी विभागीय अधिकारी पंडित चव्हाण यांच्याकडे केली. तर या प्रकरणी संबंधितांवर काय कारवाई होते याकडे सर्वसामान्य जनतेचं लक्ष लागलंय. तसेच सकाळच्या वेळी गंगापूर येथे शिक्षणासाठी जाणारे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात ढोरेगाव येथे बसची वाट पाहत उभे असतात. मात्र बस चालक कायमच बस गावच्या पाठीमागे एका हॉस्पिटल समोर तर काही वेळा गावच्या पुढे मस्जिद समोर उभे करतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना बसपर्यंत पळत जावं लागतं. यातून अपघात होण्याची देखील शक्यता असते. तर बऱ्याचदा विद्यार्थी बसपर्यंत जाईपर्यंत बस निघून जाते. यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान देखील होते. तर या प्रकरणातून चालक आणि वाहकांची मनमानी दिसून येते. यावेळी विभागीय अधिकारी पंडित चव्हाण यांनी आमच्याकडे तक्रार प्राप्त झाली आहे, मी याबद्दल सर्व चौकशी करून वाहक आणि चालकांविरुद्ध तसेच व्यवस्थापकाची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू आणि पुन्हा अशी चूक होणार नाही याची खबरदारी घेऊ असं आश्वासन दिलंय.
मी दीपक शांतीलाल बाकलीवाल, राहणार पुरी, तालुका गंगापूर. मी सकाळी गंगापूर आगाराच्या बसने छत्रपती संभाजीनगरहून बसलो. माझे ढोरेगाव स्टॉपचे तिकीट काढलेले होते आणि मला ढोरेगावला उतरायचे होते. तर बस थांब्यावर बस ढोरेगावजवळ आले असताना त्यांनी बस मागच थांबवली. ड्रायव्हर कंडक्टर यांना मी विनंती केली, साहेब थोडं ब बस पुढं घ्या, बस थांब्यावर थांबवा, तिथं शाळेचे लहान मुलंही असतात आणि कोणी वयस्कर माणसंही उतरणारे बसणारे असतात, तुम्ही थोडं जवळ उभी करा बसच्या स्टॉपच्या. तर त्या कंडक्टर ड्रायव्हर दोघंही मला अरेरावी करायला लागले. ही बस आपल्या गंगापूर आगाराची होती. तिचा बस क्रमांक M S twenty B L अठ्ठावीस सत्त्याण्णव आहे.
त्यांनी एवढं करता विनंती करताही न माझं न ऐकता मला सांगितलं की तुम्ही इथं उतर उतर तुला उतरायचं तर उतर, नाही तर आम्ही तुला गंगापूरला घेऊन जाऊ. म्हणलं साहेब मला गंगापूरला कशाला घेता, मला इथंच उतरून त्या स्टॉपवर उतरा फक्त. त्यांनी माझं नाही ऐकलं, मला सरळ गंगापूरला घेऊन गेले. माझ्याकडून बळजबरीनं वीस रुपयेही घेतले आणि तिकीट घ्यायला भाग पाडले. <coughs> मी तिथं गंगापूरला गेलो असताना आगार प्रमुखांना भेटलो. त्यांनी सगळं उडवाउडवीची उत्तर द्यायला सुरुवात केली. आणखीन उलट मलाही मलाच उलट सुलट बोलून सांगितलं की तुमच्यावरच गुन्हा दाखल करू, तुम्ही तुम्ही विनाकारण त्रास देता म्हणे, थोडं तुम्ही मागं उतरलं तर काय फरक पडतो म्हणे, कशा करता ड्रायव्हरला कंडक्टरला त्रास देता म्हणे. म्हटलं साहेब मी त्रास नाही देत, मी त्यांना विनंती केली. तिथं म्हातारे मुलंही मुलंही असतात शाळेचे, ते मुलंही पळत येतात गाडीकडं, काही अपघात घडू शकतो त्याच्यातून, थोडं तेवढ्याकरता त्यांना विनंती केली. मोठ्या साहेबांनाही तेच लक्षात आणून दिलं, पण त्यांनी नाही ऐकलं. त्यांनी मला उलट सांगितलं दो दोन चार साक्षीदार घ्या, यांच्यावर गुन्हा दाखल करा, पोलीस स्टेशनला जाऊ द्या म्हणे. आणि <coughs> तसंच मला तिथून प आणखीन सांगितलं की तुम्हाला कुठं कुठं केस का कुठं दा गुन्हा दाखल करायचा दाखल करा म्हणे, काय करायचं ते तुम्ही करा म्हणे. माझी तक्रारही घेतली नाही, काही नाही, मला तिथून उलट काढून दिलं त्यांनी. मग मी परत निघून आलो तिथून.
प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Gangapur.